नमस्कार. आपण कबड्डीसाठी एक पूरक गेम बघत आहोत, तो म्हणजे सर्वसामान्य परिचित असणारा खेळ, ज्या खेळाची सर्वांना ओळख आहे असा लंगडीचा खेळ. लंगडी खेळामुळं कशा पद्धतीने कबड्डीमध्ये स्किल डेव्हलप होतं हे आपण बघणार आहोत. हसत खेळत जर आपण एखादा खेळ खेळत असू तर त्यातून सुद्धा मायनर गेममधून लीडअप गेमचं कौशल्य कसं डेव्हलप होतं ते आपण यातून बघणार आहोत. लंगडी हा खेळ म्हणजे कोणत्याही पायावरती, उजवा पाय असेल किंवा डावा पाय असेल, त्यावरती हा प्लेअर जो आहे तो लंगडी घालणार आहे. ये पुढे. हा प्लेअर लंगडी घालणार आहे, परंतु हा आउट केल्याशिवाय त्याचा पाय चेंज करणार नाही किंवा जोपर्यंत त्याचा स्टॅमिना चालतोय तोपर्यंत तो हा प्लेअरला आउट करणार आहे. याच्यातून आपल्याला पायामधली ताकद, त्याच पद्धतीने बोनससाठी वापरण्यासाठी जे स्किल आहे आपल्याला किंवा त्याच्या पायातील स्फोटक ताकद, हे सगळं डेव्हलप होणार आहे. हा प्लेअर आता या तीन खेळाडूंना आउट करण्यासाठी सुरुवात करणार आहे. कर सुरुवात, चल लवकर. याच्यामध्ये डॉजिंग स्किल पण डेव्हलप होतं, खेळाडू डॉज देऊ शकतात. ओके, अशा पद्धतीने या खेळातून कबड्डीसाठी पूरक हालचाली होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे हा खेळ आपण कबड्डीसाठी पूरक म्हणून घेऊ शकतो. धन्यवाद.